जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्यात स्वागत आहे FaTFaTi बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो कार बीज या शोरूमवरती. कार बीज या शोरूमवरती तुम्ही बघू शकता जबरदस्त असा गाड्याचा स्टॉक आहे. हॅचबॅक आहे, सिडॅन आहे, एस यू व्ही आहे, खूप साऱ्या गाड्याचा स्टॉक आहे. या स्टॉकमध्ये तुम्हाला बोलेरो वगैरे सुद्धा दिसणार आहे. तर मित्रांनो, हा जो व्हिडिओ पूर्ण पूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला बिलकुल विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करू. काच नाही का?
यहाँ से लिए वैगनार है, डैटसन है,
तर मित्रांनो, सगळ्यात पहिले आपण जे गाडी पाहतोय ती वेगनार आहे व्ही एक्स I मॉडेलमध्ये. समोरच्या साईडला फेसिंग असल्यामुळे आपण फ्रंटला व्यवस्थित गाडी दाखवू शकत नाही. दोन हजार कधीच म्हटले,
दो हज़ार तेरह का
एक वेळ आपण गाडी बघून घेऊ, त्यानंतर आपण डिटेलवरती येऊ. तर मित्रांनो, ही होती वेगनार. आता याची डिटेल जे आहे ते भैया आपल्याला देणार आहे.
वैगनार दो हज़ार तेरह का स्टिंगरे मॉडल है, सेकंड ऑनर, इंश्योरेंस ख़त्म। गाड़ी की ऑफर सवा तीन लाख रुपए, बैठक में कम हो जाएगा।
लोन वगैरे होतं का भाऊ?
लोन हो ढाई लाख रुपए तक लोन होगा, पचास साठ हज़ार रुपये डाउन पेमेंट लगेगा।
तर पन्नास ते साठ हजार रुपये जर तुम्ही डाऊन पेमेंट या गाडीसाठी करत असाल तर एम एच एकवीसमध्ये गाडी आहे, तुम्ही ही लोनवर खरेदी करू शकता. तर मित्रांनो, आता नेक्स्ट गाडीवरती येऊ. नेक्स्ट गाडी आहे Datsun
Datsun Go plus seven seater petrol,
Datsun Go plus seven seater गाडी आहे. मित्रांनो, गाडी जबरदस्त अशा कंडिशनमध्ये, एक वेळ गाडी दाखवून देतो, त्यानंतर आपण डिटेलवरती येऊ. काय मायलेज देते भाऊ? तर मित्रांनो, अठराचा मायलेज आहे गाडीला. गाडी सेवन प्लस आहे का?
seven seater
सेवन सीटर गाडी आहे बघा. आणि ही गाडी तुम्हाला अर्टिगाचा फील देईल अशी गाडी आहे. गाडी जबरदस्त आहे मित्रांनो. आता दोन मिनटं आपण थोडं साईडनं गाडी बघू आणि भाऊ आता आपल्याला डिटेल देतील. <clears throat> पूर्ण डिटेल द्या भाऊ. काय सांगता,
Datsun Go plus petrol seven seater गाड़ी है। गाड़ी फर्स्ट ऑनर में है, इंश्योरेंस चालू है। गाड़ी की चारों टायर नवे। गाड़ी की ऑफर तीन लाख तीस हज़ार रुपये है। गाड़ी बैठक में कम हो जाएगा। सत्तर अस्सी हज़ार रुपये डाउन पेमेंट दिए तो बाकी का लोन करा के दे देंगे। गाड़ी की ऑफर तीन लाख तीस हज़ार, दो हज़ार सत्रह का मॉडल, पेट्रोल सेवन सीटर.
किती डाऊन पेमेंट करावं लागेल?
डाउन पेमेंट सत्तर से ऐंशी हज़ार रुपये डाउन पेमेंट लागेल, बाकीचा लोन करून देईल।
तर मित्रांनो, सत्तर ते ऐंशी हजार रुपये जर तुम्ही या डस्ट अँड गोसाठी भरत असाल तर बाकी लोन केल्या जाईल. आणि लोनच्या प्रोसेससाठी किती दिवस लागतील भाऊ?
दोन ते तीन दिवस लागते लोन प्रोसिजरला.
दोन ते तीन दिवसामध्ये गाडी तुम्ही घरी घेऊन जाऊ शकता. तर नेक्स्ट गाडीवरती येऊ तर रेनॉल्टची क्विड आहे, एम एच एकवीस जालना पासिंगमध्ये गाडी आहे. एक वेळेस गाडी बघून घेऊ, नंतर डिटेलवरती येऊ. तर मित्रांनो, ही होती रेनॉल्टची क्विड. भाऊ आता आपल्याला डिटेल देतील.
क्विड दो हज़ार अठारह का मॉडल है, लिमिटेड एडिशन मॉडल है, screen touch music player, central locking, power window वगैरह सब है गाड़ी के अंदर. गाड़ी दो हज़ार अठारह का, सेकंड ऑनर, इंश्योरेंस चालू. गाड़ी की ऑफर तीन लाख तीस हज़ार, बैठक में थोड़ा बहुत कम हो जाएगा. पचास साठ हज़ार रुपये डाउन पेमेंट लगेगा, बाकी का पूरा लोन करके मिल जाएगा.
तर मित्रांनो, पन्नास ते साठ हजार रुपये जर तुम्ही या रेनॉल्ट क्विडसाठी देत असाल तर तुम बाकीचं लोन केल्या जाईल. दोन ते तीन दिवसामध्ये तुम्ही गाडी घरी घेऊन जाऊ शकतात. गाडीचे टायर वगैरे सगळं काही एकदम जबरदस्त कंडिशनमध्ये. टायर कंडिशनबद्दल काय सांगता भाऊ?
टायर ऐंशी टक्के टायर आहे त्याचे.
तर एटी पर्सेंट टायर कंडिशन आहे, गाडी छान आहे. आणि ही काय स्पेशल ॲडिशन आहे का?
लिमिटेड.
सो ओके, लिमिटेड ॲडिशन आहे. ब बरेच आपण क्विडमध्ये ना दोन तीन ॲडिशन राहतात. तर हे आर एक्स टी हे बघा तुम्ही, तर हे ॲडिशन आहे. जबरदस्त गाडी मित्रांनो, खतरनाक. एम एच ट्वेंटी वन जालना पासिंगमध्ये गाडी आहे. पार्किंग सेन्सर कॅमेरा वगैरे गेला, सगळं काही फुल्ली लोडेड गाडी आहे.
सगळं
सेकंड टॉप मॉडेल आहे का कसं?
टॉप मॉडल, एअरबॅगवाला.
तो याला आलाय का नाही मग? एअरबॅग आहे का?
हाँ, एअरबॅग है ना, screen touch music player.
Okay okay. तर चला मित्रांनो, नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर शेवरलेची स्पार्क आहे, एम एच झिरो फोरमध्ये गाडी आहे. एक वेळेस गाडी बघून घेऊन नंतर डिटेलवरती येऊ. भाऊ, काय सांगता गाडीबद्दल या?
शॉर्लेट स्पार्क दो हज़ार बारह का मॉडल है, सेकंड ओनर, इंश्योरेंस चालू, गाड़ी शोरूम कंडीशन में है। गाड़ी के चारों टायर नवे, चारों शॉकअप नवे, कुशन नया, गाड़ी जीनियन छत्तीस हज़ार किलोमीटर चले हुई है। गाड़ी की ऑफर डेढ़ लाख रुपए है, बैठक में थोड़ा बहुत कम हो जाएगा। गाड़ी गुड कंडीशन में है। शॉर्लेट स्पार्क मॉडल दो हज़ार बारह का, ऑफर डेढ़ लाख रुपए।
अं, भाऊ, दोन हजार बारा मॉडल, लोन होणार नाही वाटतं का?
लोन नहीं होगा इसको, एक समझो दो एक पच्चीस एक तीस की रेंज में गाड़ी आ जाएंगी, आपको लोन कराने की ज़रूरत नहीं पड़ेगी।
फायनल किंमत सांगितलं किती सोडणार आहे?
फाइनल एक लाख पच्चीस हज़ार रुपये तक की गाड़ी आ जाएंगी आपको.
तर मित्रांनो, भैयांना सांगितलं आहे की ही जी शेवरलेची स्पार्क आहे ही तुम्हाला फायनल फायनल एक लाख पंचवीस हजार रुपयामध्ये सोडायची आहे. तर दोन हजार बारा मॉडल आहे ना?
दोन हज़ार बारह
दोन हजार बारा मॉडल मॉडल सेकंड ऑनर, सेकंड ऑनरमध्ये गाडी आहे.
सेकंड
जर तुमच्याकडे एक लाख पंचवीस हजार रुपये आहेत तर ही गाडी ते फायनल फायनल देणार आहे. तर बघू नेक्स्ट गाडी आता आल्टो आहे का?
अल्टो दो हज़ार सोलह.
दोन हजार सोळा सोळा मॉडलची आल्टो पाहणार आहे आपण. तर एक वेळेस गाडी बघून घेऊ, नंतर भैया आपल्याला डिटेल देतील. इन्फोटेक वगैरे टाकलेलं आहे का याच्यामध्ये? या इकडे या भाऊ, काय सांगता?
Alto K ten V X I model है, दो हज़ार सोलह का. गाड़ी को मैक्यूल लगे हुआ है, एंड्रॉयड एंड्रॉयड सिस्टम लगे हुआ है, म्यूजिक प्लेयर. गाड़ी दो हज़ार सोलह का सेकंड ओनर मध्ये गाड़ी है. गाड़ी की ऑफर दो लाख साठ हज़ार. गाड़ी फाइनल फाइनल तुमको दो लाख तीस हज़ार रुपये तक जाएंगी. चालीस हज़ार रुपये डाउन पेमेंट दो, घर पे गाड़ी लेके जाओ.
तर मित्रांनो, चाळीस हजार रुपये जर तुम्ही या गाडीसाठी डाऊन पेमेंट करत असाल तर तुम्ही ही गाडी घरी घेऊन जाऊ शकता. चाळीस हजार रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करायचं आहे. दोन हजार सोळा मॉडलची गाडी आहे. अँड्रॉइड इन्फोटेक सिस्टम वगैरे गाडीमध्ये फिटेड आहे. जबरदस्त कंडिशनमध्ये गाडी आहे. व्हाईट कलरच्या अलॉय आहे. टायर कंडिशन किती असणार आहे भाऊ?
ऐंशी टक्के.
ऐंशी टक्के टायर कंडिशन आहे. किती किलोमीटर चालली गाडी?
हे चौपन्न हजार.
चोपन्न हजार किलोमीटर गाडी चाललेली आहे. मित्रांनो, जर तुम्ही लोनवरती गाडी खरेदी करायची असेल तर चाळीस हजार रुपये डाऊन पेमेंट करा. जर तुम्हाला कॅशमध्ये खरेदी करायची असेल तर फायनल किती?
फायनल दोन लाख पच्चीस हजार.
दोन लाख पंचवीस हजार रुपये तुम्हाला द्यावा लागेल. आता नेक्स्ट गाडीवरती येऊ.
ग्रँड है हुंडाई का पेट्रोल सी एन जी.
तर ही आहे Grand i ten petrol plus C N G. एक वेळेस गाडी बघून घेऊ, त्यानंतर भाऊ आपल्याला डिटेल देतील.
तर Grand i ten petrol plus C N G, भाऊ काय सांगता?
Hyundai Grand i ten model दो हज़ार सत्रह का, owner second, petrol plus C N G, दो हज़ार सत्रह का मॉडल है। गाड़ी गुड कंडीशन में है, गाड़ी पेट्रोल प्लस सी एन जी में है। गाड़ी की ऑफर चार लाख तीस हज़ार रुपये, बैठक में कम हो जाएंगे। गाड़ी को लेने के लिए डाउन पेमेंट सत्तर से अस्सी हज़ार रुपये डाउन पेमेंट लगेगा, बाकी का लोन करके मिल जाएगा।
ऑफर काय?
ऑफर चार लाख तीस हज़ार रुपये, फाइनल चार लाख रुपए के आसपास गाड़ी हो जाएगा।
फायनल किती सोडायची?
सत्तर अस्सी हज़ार रुपये डाउन पेमेंट लगेगा आपको।
सत्तर अस्सी हजार. तर मित्रांनो, ही जर तुम्हाला गाडी खरेदी करायची आहे तर सत्तर ते ऐंशी हजार रुपये तुम्हाला डाऊन पेमेंट करावं लागेल, बाकीचं लोन केलं जाईल. ऑफर वगैरे त्यांनी सांगितलेलं आहे. आता नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर नेक्स्ट आहे टाटाची गाडी आहे, टियागो आहे मित्रांनो. एक नंबर अशा कंडिशनमध्ये गाडी आहे इथं. एम एच ट्वेंटी वन जालना पासिंगमध्ये गाडी आहे. एक वेळ गाडी बघून घेऊ, नंतर डिटेलवरती येऊ. भाऊ काय सांगता टियागोबद्दल?
टाटा टियागो दो हज़ार अठारह का मॉडल, फर्स्ट ऑनर है, इंश्योरेंस चालू है, गाड़ी के चारों टायर नवीन टाकलेले आहे, गाडी सिंगल ऑनरमध्ये आहे। गाडीची ऑफर साडेचार लाख रुपये सांगू लागले। या गाडी घेण्यासाठी तुम्हाला डाऊन पेमेंट लाख रुपये लागेल आणि बाकीचा लोन होईल।
इन्शुरन्स वगैरे भाऊ?
इन्शुरन्स वगैरे सगळे चालू आहे।
ऑनर?
फर्स्ट ऑनरमध्ये गाडी आहे, डिझेल गाडी आहे।
पेट्रोल, डिझेल गाडी. तर किती हजार रुपये डाऊन पेमेंट करावं लागेल?
एक लाख रुपये डाउन पेमेंट लगेगा, बाकी का लोन करके मिळेल।
ओके. तर मित्रांनो, ह्या गाडीसाठी जर अ, तुम्हाला ही गाडी लोनवरती खरेदी करायची असेल तर एक लाख रुपये मिनिमम तुम्हाला डाऊन पेमेंट द्यावं लागेल. जर कॅश खरेदी करायची असेल तर फायनल किती होईल भाऊचं?
फायनल तीन लाख पंच्याण्णव हजारमध्ये होईल ते।
तीन लाख पंच्याण्णव हजार फायनल किंमत राहील हिची. तर नेक्स्ट गाडीवरती येऊ. तर ही आहे सँट्रो. एक वेळेस गाडी बघून घेऊ, त्यानंतर आपण डिटेलवरती येऊ. काय म्हणता?
सेंट्रो दो हज़ार उन्नीस का है, सोलह हज़ार की।
नाही नाही भाऊ, काय राहणार आहे ह्या गाडीची डिटेल?
हुंडाई की new look Santro sports model, model दो हज़ार उन्नीस का, गाड़ी सिर्फ सोलह हज़ार किलोमीटर चले हुई है। गाड़ी की ऑफर चार लाख सत्तर हज़ार रुपये है। बैठक में थोड़ा बहुत कम हो जाएगा। गाड़ी की लाख सवा लाख रुपए डाउन पेमेंट लगेंगे, बाकी का लोन करके मिल जाएगा।
लाख सव्वा लाख रुपये जर डाऊन पेमेंट करत असाल तर तुम्ही ही गाडी लोनवरती खरेदी करू शकता. तर ऑफर काय सांगितलं भाऊ?
ऑफर चार सत्तर,
चार लाख सत्तर हजार, दोन हजार
दोन हजार एकोणावीस,
दोन हजार एकोणीस मॉडेलची गाडी आहे. टायर कंडिशन वगैरे गुड कंडिशन आहे.
गुड.
तर.